विकी कौशलच्या छावाचा बॉक्स ऑफिसवर डंका, पहिल्याच दिवशी एकतीस कोटींची कमाई.
इस दुनिया से रुखसत हो चुका है. अब जल्द ही मराठों की जमीन पर भी मुगलों का राज होगा. दख्खन का सिवा मराठों का.
न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या एकशे बावीस कोटीच्या घोटाळ्याप्रकरणी बँकेचा माजी मॅनेजर हितेश मेहताला बेड्या. कोविड काळापासून पैसे काढत होता मेहता, आरबीआय समोर दिली कबुली. मंत्री उदय सामंत नवी मुंबईमध्ये जनता दरबार घेणार, गणेश नाईकांना उत्तर देण्यासाठी शिंदेंची खेळी. धनंजय मुंडेंच्या विरोधात सर्व पुरावे दिल्यास ब्रह्मास्त्र ठरतील, मुंडेंचा राजीनामा घ्या नाहीतर उपोषण करणार, करुणा मुंडेंचा इशारा. नाशिकच्या दौऱ्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या घातपाताचा प्रयत्न, संजय शिरसाट यांचा गंभीर आरोप, ड्रोन उडवल्याचं प्रकरण गांभीर्यानं घेण्याची मागणी. शनिदेवाला एक मार्च पासून ब्रँडेड तेलाचा अभिषेक, भेसळीच्या तेलानं शिळेची झीज रोखण्यासाठी देवस्थानचा मोठा निर्णय. अब्दुल सत्तार यांनी केलेल्या भानगडीमुळे मंत्रिपद गेलं, सिल्लोडमध्ये पाकिस्तानसारखी स्थिती, रावसाहेब दानवेंचा हल्लाबोल. राजकीय पक्ष आरटीआयच्या कक्षेत येण्याची शक्यता, सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगाकडून मागितलं उत्तर. राज्यात उन्हाचा तडाखा, तापमानाचा पारा सदतीस अंशांच्या वर, उष्णतेची लाट येण्याची शक्यता. सराफा मार्केटमध्येही सोन्या चांदीच्या भावात मोठी उलथापालथ, चांदी प्रति किलो एक लाख पाचशे रुपयांवर तर सोन्याचे भावही सत्याऐंशी हजारांच्या पुढे.